भारतात पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात तो साजरा करण्यात आला. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने केली व डॉक्टर राधाकृष्ण यांच्या प्रतिमेला डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एम बी निकम उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणात म्हटले की राधाकृष्णन यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान हे फार मोलाचे आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. एक सर्वोत्तम शिक्षक म्हणून त्यांची ख्याती होती. जेव्हा त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याबद्दल विचार केला तेव्हा डॉक्टर राधाकृष्णन यांनी त्यांचा हा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं सुचवलं. तेव्हापासून भारतात पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जाऊ लागला. यावेळी महाविद्यालयातील सर्व बी फार्मसी, डी फार्मसीचे विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी तृतीय आणि चतुर्थ वर्षातील विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले व शिक्षकाची भूमिका प्रथम वर्ष बी फार्मसी, द्वितीय वर्ष बी फार्मसी आणि तृतीय वर्ष डी फार्मसी यांच्या विद्यार्थ्यांसमोर मांडली. यावेळी प्राचार्य डॉक्टर एम बी निकम यांनी आपल्या भाषणात सांगितले, एखाद्या शिक्षक जेव्हा विद्यार्थ्याला शिकवतो तेव्हा तो त्या विद्यार्थ्याला केवळ ठराविक विषय शिकवत नाही, तर जीवनातल्या अनेक अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी शिक्षक त्या विद्यार्थ्यांना खंबीर करत असतो. शिक्षकांकडून विद्यार्थ्याला फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर पुस्तकापलीकडचं, शाळेच्या भिंतीपलीकडचं जग, तिथली मूल्ये, तिथली तत्त्व कळत असतात आणि या नीतिमूल्यांचा वापर विद्यार्थी त्यांचे जीवन चांगले आणि सुखकर करण्यासाठी करत असतात. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक शीतल सोनवणे यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसी चे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.